नमस्कार, सिटी न्यूजच्या नागपूरच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. बघूया नागपूर क्राईम जगतावरील काही घडामोडी. हुडकेश्वर पोलीस ठाणे हद्दीतील मेडिकल चौक परिसरात एका महिलेच्या आत्महत्या संदर्भात मर्ग दाखल करण्यात आला होता. या विषयासंदर्भात पोलिसांना संशय आल्याने त्यांनी या प्रकरणाचा तपास केला असता पतीनेच पत्नीची हत्या केल्याचे खळबळजनक सत्य उघड झाले आहे. काही दिवसापूर्वी याच पोलीस स्टेशनच्या हद्दीत मृतक महिला हरवल्याची तक्रार पतीने नोंदवली होती, अशी माहिती आता सुद्धा समोर येत आहे.
काल पोलीस ठाणे हुडकेश्वर येथे मेडिकल हॉस्पिटल येथून एक मर्ग सूचना प्राप्त झालेली होती का एक सत्तावीस वर्षीय महिला ही घराच्या वरच्या माळ्यावरून पडली आणि ती उपचाराला आणली असता तिला ब्रॉड डेथ घोषित केलेला आहे, अशी एक सूचना प्राप्त झालेली होती. त्या सूचनेवरून आम्हाला एक संशय आलेला होता का सत्तावीस वर्षाची महिला तिथून पडून मरण पावली कशी. या संदर्भात आम्ही मेडिकल ऑफिसरला जाऊन भेटलो होतो, त्यांच्याकडून माहिती घेतली आणि घटनास्थळावर जाऊन पाहणी केली. तो जो पती होता त्यांनी स्वतःच महिलेला उपचाराकरिता नेलेलं होतं. त्यांनी सांगितलेली माहिती आणि घटनास्थळावर दिसलेली माहिती याच्यामध्ये तफावत दिसत होती मोठ्या प्रमाणात. त्यामुळं आम्हाला असं वाटलं का परिस्थिती तिची पाहून घटनास्थळावरची का पतीनंच तिला मारलेलं आहे आणि परत त्याला <clears throat> उपचाराकरिता नेऊन दाखल केलं. तर उपचाराकरिता नेलं तेव्हाच तिला डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं आहे. आम्ही खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये पतीला गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि पतीला आता माननीय न्यायालयात हजर करून पुढची कारवाई आम्ही करणार आहोत. नेमका कारण काय होतं, कशा प्रकारे मारलेला आहे, काय वाद झालेला होता पती पत्नीमध्ये, याबाबत आम्ही अधिक विस्तृत तपास करीत आहोत. बरोबर आहे. चोवीस तारखेला आपल्या इथं सदर महिला मिसिंगबाबतची तक्रार त्याच्या पतीने दाखल केलेली होती आणि ती लगेच सत्तावीस तारखेला ती महिला स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर आलेली होती आणि त्यावर जेव्हा आम्ही तिचे स्टेटमेंट घेतलेलं होतं त्यावेळी तिनं सांगितलेलं होतं का आमचा घरगुती वाद झालेला होता, मी रागाच्या या भरामध्ये मी निघून गेलेली होती घरून आणि परत आलेली होती आणि ती परत <clears throat> आईकडे गेल्यानंतर मग ती आपल्या पतीसोबतच राहत होती. ही ऑक्टोबर महिन्यातली घटना होती. ती लगेच दोन दिवसानंतर परत आलेली होती. मृतकेचं नाव राखी सुरेश पाटील आहे. वय अंदाजे सत्तावीस वर्षाचे आहे. तिला दोन मुली आहे आणि जो आरोपी आहे तो सूरज रमेश पाटील म्हणून आहे, त्याचं वय अंदाजे पस्तीस वर्षाचा आहे.
आता निश्चित सांगता येणार नाही, अजून पी एम होणे सुरू आहे आणि पी एम झाल्यानंतर पी एम नोट्समध्ये जे काही माहिती मिळेल आणि पुढचं जे काही इंट्रोगेट होईल आणि तपास होईल त्याच्यावरून आपल्याला निश्चित कारण समजेल का कशा प्रकारे मारलेला, परंतु डोक्याला मार लागलेला होता आणि डोक्यातून रक्त मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झालेला होता.
हुडकेश्वर पोलिसांच्या तत्परतेमुळे एक मोठा गुन्हा उघडकीस आला आहे. पोलिसांच्या वतीने वाढत्या गुन्ह्यांच्या संख्येला नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न केले जात आहेत, हे या कार्यवरून लक्षात येत आहे. अशाच आणखी अपडेट करिता बघत रहा सिटी न्यूज.